याचा अर्थ तुम्ही वळसे पाटलांचं काम सोपं करताय का?
तुमच्यातले दोन इच्छुक आहेत, म्हणजे का जे ग्रामपंचायतीला पण पराभूत झालेले आहेत पण इच्छुक आहेत.
हा, तुमचं अस्तित्व टिकायला तुम्हाला तिथं तत्ता गांजडे नको आणि इथं विरोधात काम करून आमचे करायला आम्हाला आम्हाला या, म्हणजे म्हणजे ही ही भूमिका काय, ही काय पक्षवाढीसाठी नाही
तुमचा सगळा रोष राजाभाऊ बाणखेलेंवरच दिसतो.
नाही.
नेत्यांपेक्षा महाविकास आघाडीतील शरद पवार गटाचे देवदत्त निकम उजवे वाटतायत. त्यांचा जो गोरक्ष टेकडीवर जो मेळावा झाला होता अवसरी फाट्यावर, त्या मेळाव्यात जे राजाभाऊ बाणखेले यांनी देवदत्त निकम यांच्यावर टीका केली ही कुठेतरी शंभर टक्के चुकली आहे. नमस्कार, मी विनोद, political खिचडीमध्ये आपलं स्वागत. मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नागरी सत्काराच्या निमित्त ज्यावेळी मोठी सभा घेण्यात आली होती, त्यावेळी ज्यावेळी त्यांनी देवदत्त निकम यांचा उल्लेख भावी आमदार असा केला, त्याच्यानंतर जो तिथे शिवसैनिकांचा उद्रेक पाहायला मिळाला, त्याच्यात काही चेहरे थोडेसे शांत होते त्या चौकात, परंतु त्याच्यानंतर तीन दिवस तीन दिवसानंतर शिवसेनेच्याच पदाधिकाऱ्यांचा ज्यावेळी अवसरी फाट्यावर गोरक्ष टेकडी येथे मेळावा होता, त्यावेळी ते चेहरे थोडे आक्रमक स्वरूपात पाहायला मिळाले. त्यापैकीच एक नंदकुमार बोराडे, जे घोडेगावचे शहर प्रमुख आहे, ते तेथे महाविकास आघाडीच्या नेत्यांवर ताशेरे ओढण्यापेक्षा ते आपल्याच पदाधिकाऱ्यांवर जास्त ताशेरे ओढताना दिसले. तेथेच काही पदाधिकाऱ्यांना त्यांनी म्हणजे आपल्यातलेच काही गद्दार असाही तेथे उल्लेख केला. त्यांचा रोख नेमकी कुणाकडे होता आणि त्यांचं काय मत आहे नक्की, ते आपण आज त्यांच्याकडूनच समजून घेऊया. काय सांगाल, आपण ज्यावेळी चौकात ज्यावेळी गोंधळ झाला त्यावेळी आपण स्टेजवरून माझ्या माहितीप्रमाणे खूप उशीर उतरले खाली, तिथे आपण तेवढे आक्रमक नव्हते जेवढे बाकीचे पदाधिकारी आक्रमक होते. परंतु ज्यावेळी टेकडीवर पदाधिकाऱ्यांचा तुमचा मेळावा होता त्यावेळी तुम्ही तिथे बरीचशी टीका टिप्पणी सो की तुमच्या पक्षाच्याच नेत्यांवर करताना दिसले.
मुळात काय आलं, मंचर येथे डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जो सत्कार समारंभ पदयात्रा झाल्यानंतर स समारंभ चालू झाला, तर त्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर आणि देवदत्त निकम यांच्यावर टीका करण्यात आली आणि त्या कार्यक्रमात उठून म्हणजे थोडक्यात काय झालं, पहिले कोण बोलले, निकम बोलले, राजाभाऊ बाणखेले पहिले बोलले, निकम नंतर बोलले, त्याच्यानंतर कोल्हे बोलले. तर कोल्हेंनी निकम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख केला, त्याचा राग येऊन आमचे जिल्हाप्रमुख सुरेश भाऊ भोर, राजाभाऊ बाणखेले आणि पदाधिकारी तिथून उठून साईडला गेले आणि त्यांनी निषेध व्यक्त करून गदारोळ झाला मोठा.
आता तो गदारोळ तर सर्वांनी पाहिलेलाच आहे, परंतु त्याच्यानंतर पदाधिकाऱ्यांची ज्यावेळी तुमची अवसरी फाट्यावर मीटिंग झाली त्यावेळी तुम्ही तिथे उल्लेख करताना तुम्ही बरेचसे तुम्ही तुमच्याच पक्षातील कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना थोड्या त्यांच्याबद्दलच तुमचा राग दिसला. त्याच्यात तुम्ही एक जाणून बुजूनचा उल्लेख केला की याच्यातीलच आपले काही गद्दार, हा रोख नक्की तुमचा कोणाकडे होता?
मला काय म्हणायचं, त्या दिवशी जो गदारोळ झाला, डॉक्टर अमोल कोल्हेंनी भावनेच्या भरात, उत्साहाच्या भरात किंवा अनावधानाने भाव भावी आमदार म्हणून निकम यांचा उल्लेख केला आणि त्याचा उल्लेख केला तर त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केली. असं झालं, दिलगिरी व्यक्त केली, माझ्याकडून अनावधान झालं. तरीही त्या मोठमोठे मीडियाचे चॅनल होते त्याच्यावर सुरेश भाऊ भोर यांनी सगळ्या प्रतिक्रिया दिल्या. शिवसैनिक म्हणून मला पण ते अमोल कोल्हेंनी जे हे केलं, बोलले, ते मला पण खटकलं, कारण काय ती वेळ आणि ती जागा जाहीर करण्याची नव्हती. पण ते झालं, आपण रोष व्यक्त केला, सगळं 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 झालं. पण त्याच्यानंतरही यांनी ही टीका टिप्पणी चालू ठेवली आणि महाविकास आघाडीत जे चाललंय चांगलं आता दिवस आले, त्याच्यामुळे तुम्ही रोष व्यक्त त्या दिवशी केला ठीक आहे ना, पण त्याच्यानंतरही तुमच्या दोन चार दिवस तेच तेच चालू आहे. त्या हिशोबाने हे चुकीचं वाटलं आणि म्हणून मला वाटलं यांना आता सगळ्यांना सांगण्याची गरज आहे. मी शिवसैनिक आहे, कारण का शिवसेने काय करतो हे असं दिसलं नेत्यांनी काय पण बोललं ते आवडत नाही. आणि त्यांनी असा आरोप केला होता राजाभाऊ राजाभाऊनी का कोल्हे कोण उमेदवारी जाहीर करणार वगैरे वगैरे, पण ठीक आहे. पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी असं चालू केलं का निकम यांनी पक्षप्रमुख आणि पक्ष यांची मानहानी म्हणा किंवा अपमान म्हणा किंवा डिवोर्स द्यायचं काम केलं, असं राजाभाऊ बाणखेलेंनी म्हणलं.
निकम निकम यांच्यावर तर त्यांनी त्यावेळी टीका केली, त्यांचा या सगद्दार म्हणून वगैरे त्यांनी उल्लेख केलाच तिथे.
हां, मग मी तेच सांगतो ना, ॲक्च्युली काय आलं, निकम यांना टार्गेट करण्याचं कारण मला नंतर कळलं. ॲक्च्युली निकम यांनी काय म्हणले ते आपली आघाडी आहे अठ्ठेचाळीस जागापैकी तुम्हाला शिवसेनेला एकच मिळालं राजाभाऊ, आम्हाला दहा मिळाला आणि काँग्रेसला अठरा मिळाल्या आणि का आमचे आठ निवडून आले असं म्हणले. पण ह्या राजाभाऊनी यांनी त्याच्यात काय उल्लेख केला का निकम यांनी शिवसेनेला एकवीस मिळाल्या, त्याच्यापैकी फक्त तुम्हाला नऊच आल्या असं म्हणले. हे हे चुकीचे, तसं ते काय म्हणलेच नव्हते. आणि टार्गेट करून महाविकास आघाडीचे चांगले झाले बिघाडी करण्याचा प्रयत्न हे झाला, हे मला शिवसैनिक मला पटलं नाही. सगळे कामं केली आणि तुम्ही असं सारखं सारखं, मी त्यांना फोन केला, तो आमचा जो मेळावा होता ना त्या दिवशी मी आदल्या दिवशी एक मला शिवसैनिक मला वाईट वाटलं, मी पोस्ट केली एक का राजाभाऊला सुरेश भाऊला जर राग आलेला आहे भावी आमदार कोणाला निकमला म्हणल्यानंतर मी एक पोस्ट केली, डॉक्टर अमोल कोल्हे एखाद्या जाहीर कार्यक्रमात सुरेश भाऊ भोर आणि राजाभाऊ बाणखेले यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करावा आणि विषय संपून टाकावा.
नाही, पण शिवसेनेला इथं सीट मिळालं तर तुमची काय अडचण आहे? शिवसेनेला जर इथं जागा मिळाली, ते शिवसेनेला जागा मिळाली यासाठी भांडत असतील किंवा ते लॉबिंग करत असतील तर अडचण काय?
बरोबर. मग शिवसेनेला तिकीट मिळावं असं जर वाटते, आता आपली महाविकास आघाडी आहे, आपली महाविकास आघाडी तुटली का? नाही तुटली. मग शिवसेनेला जर तिकीट पाहिजे असेल तर तुम्ही आता यांच्यावर आरोप करून यांच्यावर आरोप केले तर मग शिवसेनेत तिकीट मिळालं आणि यांच्यावर तुम्ही आरोप तर करून बसलेत पहिले. मग आपल्या शिवसेनेला जी मते मिळणार होती त्यांची, महाविकास आघाडीची, अमोल कोल्हे जे जे आहेत निकम यांचे चाहते, त्यांची जर मी तर आता तुम्ही असं टीका केला मिळतील का? मग शिवसेना उमेदवारी पण मागायची आणि त्यांच्यावर टीका पण करायची, मग हे पक्षाचं नुकसान नाही का? नुकसान आहे त्याला.
हा म्हणजे देवदत्त निकम यांच्यावर जी टीका केली आहे ती महाविकास आघाडीतील आता संबंधांच्या दृष्टीने कशी केली तरी ती घातकच आहे.
आता कसं आहे मेन म्हणजे तुम्हाला
कारण जर आता त्यांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्हाला महाविकास आघाडीचा धर्म म्हणून त्यांचाच प्रचार करावा लागेल, आणि जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर त्यांनी तुमचा प्रचार करायलाच पाहिजे. पण आता तुम्ही जर त्यांच्यावर ह्या पातळीवर टीका केली असेल तर ते तुमचे काम करतील की नाही शंका निर्माण होते.
हां, मग मला तेच म्हणायचं आहे. आता महाविकास आघाडी आहे आणि शिवसेनेला समजा आता राजकारणाचं काय हे नाही, म्हणजे महाविकास आघाडी झाली तर होणारच आहे, पण किंवा स्वतंत्र लढले अजून काय स्पष्ट नाही. आणि समजा इकडं वाटलं राजाभाऊला तिकीट मिळेल किंवा सुरेश भाऊला मिळेल, पण वरिष्ठांना वाटलं का निकम सक्षम आहेत असं वाटलं धरा असं, आणि त्यांना तिकीट मिळलं तर मग म्हणजे असं असताना तुम्ही मला एक एक लक्षात आलं बरं का, नंतर राजाभाऊ यांच्या त्यांच्या बोलण्याचं एक लक्षात आलं, त्यांना निकमचा खूप राग आहे. हे बघा, मी शिवसैनिक आहे, त्याच्यात काय कसं काय मला खरं बोलायचं आणि सगळ्यांचा संभ्रम दूर करायचा हा माझा उद्देश आहे. निकम यांचा त्यांना प्रचंड राग आहे. मला बोलता बोलता ते असे म्हणले ते राजाभाऊ, म्हणून काही असो त्या निकमला तिकीट मिळलं तर आपण गप्प बसणार नाही, ते अजिबात चालणार नाही, मी फार अपक्ष राहील.
मग पक्षाध्यक्ष पक्ष आदेश पाळणार म्हणताय तुम्ही, मग कसं म्हणताय अपक्ष राहणार परत?
हो, मला हेच म्हणायचं ना, पक्षाचा आदेश पाळायचा इकडं म्हणायचं आणि क तिकडं विरोध करायचा, मीडियाला एक सांगायचं, इकडे एक सांगायचं, तिकडे एक सांगायचं, हे असं चुकीचं आहे. हा यांचा स्वभाव पहिल्यापासून असाच राहिला आहे. मी त्यांना गेले तीस पस्तीस वर्ष ओळखतो. आता जवळजवळ एकोणीसशे नव्वदपासून मी शिवसेनेत काम करतो, विद्यार्थी सेना असो, नंतर एकोणीसशे शहाण्णवला मी शिवसेनेचा शहर प्रमुख होतो. आणि राजाभाऊ चाळीस वर्षापूर्वीच त्यांची शाखा उघडली, ते पण ज्येष्ठ आहे, त्यांचा आदर करतो. तर राजाभाऊ बाणखेले चाळीस वर्ष सांगतात, ठीक आहे, त्याच्यातले बारा तेरा वर्ष राजाभाऊ राष्ट्रवादीत गेले होते, बरोबर. राष्ट्रवादीत गेल्यानंतर त्यांच्याकडून पण शिवसैनिकांवर काही खालच्या भागात इकडे त्यांच्याकडून पण अन्याय झालाच असेल, त्रास झालाच असेल. मंचरमध्ये आमचे शिवसेने त्या टायमाला अविनाश राणे होते, कार्यकर्ते होते, त्यांना पण त्रास झालाच असेल ना, दिलाच असेल. आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीतून, हां राष्ट्रवादीत जायच्या अगोदर ते जिल्हा नियोजन समितीचे होते, त्या टायमाला शिवसैनिकांचं काम करायचं किंवा काय करायचं म्हणून ते तिकडे गेले, ठीक आहे. आमदारकी म्हणून आमदारकी पाहिजे म्हणून दोन हजार चौदाला ते परत शिवसेनेत आले. पण त्या टायमाला मध्यंतरी पंचायत समितीची निवडणूक लागली ना मंचरची.
हा त्यांचा विषय झाला, त्यांनी किती पक्ष बदलले. परंतु महाविकास आघाडीकडून आता जर पाहिलं तर त्यांचा उमेदवार आपल्याला एकच दिसतो, त्यांच्याकडे इच्छुक बाकी उमेदवार नाही.
हम्म.
म्हणजे थोडक्यात एकमुखी त्यांचा देवदत्त निकम यांना पाठिंबा असेल असं म्हणायला काय हरकत नाही शरद पवार गटातर्फे.
हम्म. हं.
तसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हटलं तर तुमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त आहे.
जास्त.
मग आता हे दोघं तिकडे जर समोरचा उमेदवार म्हणजे वरून काय येईल त्याच्यावर डिपेंड आहे सीट कोणाला जाणार. पण उद्या सीट जर तिकडे शरद पवार गटाला गेलं तर त्यांचा उमेदवार हा हे देवदत्त निकम हेच असतील.
बरोबर आहे.
हे असतील मग हे याच्यावर तुम्ही एवढं माहीत असून त्यांच्यावर टीका का ती कशी पाहता मग तुम्ही त्याच्याकडे?
हां, मला तेच म्हणायचं आहे, आमच्या शिवसेनेकडे विधानसभेसाठी चार पाच जण इच्छुक आहेत आणि त्यांच्याकडून पवार साहेबांच्या तुतारे म्हणजे त्यांच्याकडून फक्त देवदत्त निकम आता इच्छुक आहेत.
तुम्ही त्यांच्यावर टीका करता.
हां, मग मला तेच म्हणायचं आहे, आपला समजा मग विघाडी झाली आणि त्यांना जर तिकीट दिलं आपल्याकडून तर त्यांचा एकच उमेदवार आहे, त्यांच्यावर आपण आता टीका करतोय, बरोबर, टीका करतोय आणि आपल्याकडे पाच सहा उमेदवार असले तर त्याचं काही नाही समजा मिळालेच. मग याचा अर्थ असा तुम्ही त्या निकम यांच्यावर राग धरून लय बरीचशी टीका केली, त्याच्या मेळाव्यात पण त्यांनी बरीच टीका केली. समजा वळसे पाटलांना ते वळसे पाटलांची गद्दारी केली वगैरे वगैरे असं बरंच बोलले. मग त्यांना टीका करून याचा अर्थ तुम्ही वळसे पाटलांचं काम सोपं करताय का? असंच होतं ना अर्थ, सोपं काम होतं. मग निकमवर टीका त्यांनी करायची गरजच नाही, तुम्हीच करताय अगोदर. म्हणजे याचा अर्थ काय होतोय, बाहेर चर्चा काय पण होते, तुम्ही जाणीवपूर्वक करता, तुम्ही इतके जुने पदाधिकारी आहेत.
हा म्हणजे आता देवदत्त निकम यांच्यावरची टीका ही तुम्ही कुठूनही विचार केला तर ती तुमच्या दृष्टीने आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने घातकच.
हां, बरोबर बरोबर ना.
असंच म्हणायचं तुम्हाला.
आता समजा मला मग मग तेच म्हणतोय मी, समजा देवदत्त निकमवर टीका केली तर ते त्यांच्याकडून उमेदवार असं म्हणून केली असं झालं असेल, पण भविष्यात समजा वाटलं तर आता पद्धत काय झाली, हां आम्हाला सीट आले, मग ते म्हणले माणूस बदले आता होते ना, ह्या पक्षात माणूस त्या पक्षात द्यायचं, आता दादांना जसं तिकडे दिलं तसं, तर त्यांना समजा मशाली लढायला समजा आम्हाला आली मशालीचे आणि वरिष्ठांना वाटलं निकमचं काम चांगलं आहे किंवा काय झालं, त्यांना आमच्याकडून लढायला दिलं, मग काय करणार तुम्ही?
उद्या तुम्हाला सीट आलं
मग त्यांच्यावर जी तुम्ही टीका केली ते आपल्या पक्षाचं नुकसान आहे.
नाही, पण मशालीवर त्यांना नाही लढले किंवा ते मशालीवर लढलेच नाही, तो त्यांचा पार्ट आला. पण जर तुम्हाला आता उमेदवारी मिळाली तर मग आता ते तुमचं काम करतील का?
हां, मग मला तेच म्हणायचं आहे, हे बघा जे आहे ते आहे, मला ते सांगायला काय वाटणार नाही.
जर तुम्ही त्यांना आता जर गद्दार म्हणून हिनवत असाल.
हां, मग मला तेच म्हणायचं आहे ते आहे. राजाभाऊचं काय म्हणणं आलं होतं, आत्ता जे मतदान झालंय म्हणजे मावळ भागात आणि खालच्या जे बेचाळीस गावात जे मतदान झाले तर ते समजा लीड मिळलं ठीक आहे, मग असं होईल समजा महाविकास आघाडीकडून निकम यांना उमेदवारी मिळाली तर ते मतदान वळसे पाटलांचं तो खाईल, बरोबर, आणि मग माझ्यासारखा माणूस मी अपक्ष उभा राहील, अपक्ष उभा राहिला का मग आपलं सीट निवडून येऊ शकतं.
असं
आप- अपक्ष सीट तुमचं थोडी असणार.
नाही, त्यांची इच्छा ना स्वतः. मला तर ते देवदत्त निकम असेल तर मला अजिबात चालणार नाही, मी उभा राहणारच, माझा त्या माणसाला विरोध आहे.
मग सामान्य शिवसैनिकाची काय भूमिका असेल याच्यात?
मग सामान्य शिवसैनिकांची भूमिका अशी आहे, आता गेले तीस वर्ष इथं आमदार आपला भगवा फडकायला पाहिजे, शिवसेनेचा आमदार व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे. पहिलं पण वाटायचं आमचे खासदार व्हायला पाहिजे आणि निवडणूक आम्हाला इतकं मतदान नव्हतं का आमचा माणूस निवडून येईल. मग खासदार शिवाजीराव आढळराव यांना त्या पक्षातून व पक्षश्रेष्ठींनी इकडे घेतले, आमची मतं प्लस त्यांची मतं दादांची घेऊन दादा आले, नवीन झाले, बरोबर. मग तसंच जर गेली तर आमची जर स्वप्न आहे भगवा फडकावा किंवा काय व्हावा, तर आमची जी साठ हजार मतं ती साठ हजार मतं समजा म्हणतोय आपण आपली, तसं काय नाही का असं लिहिलेलं नसतं कोणाचं साठ हजार मतं आमचीच आहेत आणि त्याच्यात कोण नाही असं काय नाही. आणि ते जर समजा याच्यात निवडून येण्यासाठी काय करावं लागतं, प्लस विनिंग मतदान लागतं ना, विनिंग हा आढळराव हा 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 मग तसं विनिंग मतदान समजा वाटलं ते अभ्यास करणार, त्यांना वाटलंच हा शक्यता सांगतो आम्ही, तर निकम यांचं यांना घ्यायचं असं ठरलं.
जसं आढळरावांच्या रूपात तुम्हाला दोन हजार चार साली मिळालं होतं.
आणि मग ते काय ठरलं तसं का ते तिकडलं मतदान घेऊन येतील इकडं म्हणून ना. मग तुम्ही सांगा तो तसं झालं तर तुम्ही आजवरच सुरुवातच केली आता त्यांना विरोध करायची, म्हणजे पुढचं काही विषय ठेवलाच नाही तुम्ही, आणि ते कुठेतरी थांबावं ही माझ्यासारख्या शिवसैनिकांची बरेच जणांची अशी इच्छा आहे. आपल्याला हा जो वाद झाला ना हे कोणाला शिवसैनिकाला पटलेलं नाही, हे ठराविक दोन तीन जण म्हणतात ना तसं कोणाला पटलेलं नाही, हे चुकीचं झालेलं आहे.
तुमच्या त्या याच्यात पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात पक्षवाढीवरून पण बराच उहापोह झाला, पक्ष वाढ होत नाहीये अशी चर्चा बरीच होते.
बरोबर. आता ॲक्च्युली आत्ता सध्याच्या परिस्थितीत आंबेगाव तालुक्यातली आमची संघटना ठराविक गावातली जर धरले ते ॲक्टिव्ह आहेत, पण बाकीच्या गावामध्ये ॲक्टिव्ह नाही आहेत हे मान्य केलंच पाहिजे आणि ते वरिष्ठांना माहिती.
नाही, आता तुमच्याही या गटात एक नेते इच्छुक होते प्रवेश करण्यात, पण त्यात तुमचा विरोध होता.
हा जे होते इच्छुक होते तर त्यांना आमचा विरोध होताच. त्याला कारण सांगतो तुम्हाला. दोन हजार सतराला घोडेगावची ग्रामपंचायती निवडणूक झाली, त्या निवडणुकीत माझी मिसेस उभी होती ग्रामपंचायतला थेट सरपंच पदासाठी, तर चौरंगी लढत झाली. शिवसेनेकडून माझी मिसेस, भाजपचे एक उभं, एक अपक्ष आणि राष्ट्रवादी. मग हे जे इच्छुक होते ना हे जिल्हा परिषद सदस्य होते शिवसेनेचे, आणि त्यांनी विरोधाच्या विरोधातल्या उमेदवारांना मतदान करा असं सांगितलं. मग अशा माणसाला आम्ही विरोध करणार. आणि हा हे पण सांगतो, जे इच्छुक होते त्यांना विरोध केला आहे, पण तुम्हाला मंचरचं उदाहरण देतो. मंचरमध्ये दत्ता भाऊ गांजळे हे शिवसेनेत याला इच्छुक होते, काहीतरी जुन्नरहून आपली काहीतरी मशाल का काय तिथं फेरी येणार होती, त्या ठिकाणी मशाल फिरते दत्ता गांजळे तिथं आले. आम्हाला कळलं नंतर राजाभाऊ बाणखेले आणि त्यांची तिथं झाटापट झाली.
हो, झाली होती.
झाली होती, बरोबर. आणि मग त्या दत्ता गांजाळ्यांना घेण्याला त्यांचा विरोध होता. मग मला हेच म्हणायचं आणि इकडं आमच्याकडं घेण्याला ते आग्रह होती, ह्या नेत्याला घेण्यासाठी राजाभाऊ मला म्हणते, तर त्याला घ्यायला काय करते. मग मला हेच म्हणायचं, तुमच्या तिथं त्याला तुमच्या गटात जो येईल पक्षवाढीसाठी येणार होता तर तुम्ही त्याला रस्त्यात मारहाण किंवा धक्काबुक्की केली आणि पक्षवाढीसाठी इकडं तुम्ही म्हणताय ह्या गद्दार किंवा या विरोधाला घ्या, हा विरोधाभास म्हणजे तुमचं अस्तित्व टिकायला तुम्हाला तिथं दत्ता गांजाळे नको आणि इथं विरोधात काम करून आमचे करायला आम्हाला आम्हाला या म्हणजे ही ही भूमिका काय, ही काय पक्षवाढीसाठी नाही.
त्याच्या तुमचा सगळा रोष राजाभाऊ बाणखेलेंवरच दिसतोय.
नाही, माझा रोष राजाभाऊ बाणखेलेशी अजिबात नाही, फक्त जी परिस्थिती आत्ता आहे ते सांगतोय तुम्हाला, कारण का आम्हालाच
आता पक्ष प्रवेशावरून नाही म्हणताय, दत्ताभाऊंचं प्रकरण असेल, इकडे तुम्ही म्हणताय तुम्हाला इकडे प्रवेश करायला मग हे करतायत, सक्ती करतायत, पण त्यांच्या गटात प्रवेश करून घ्यायचा म्हटलं कोणाला तर मग ते त्यांना अडचण होती, इथे त्यांची सोयीस्कर भूमिका घेत आहे असंच तुम्हाला म्हणायचं.
हम्म हा हा बरोबर, हा हा हा
देवदत्त निकम यांच्यावर केलेली टीका ती त्यांनी केलेली ती तुम्हाला पटलेली नाहीये, म्हणजे जवळजवळ सर्व रोष तुमचा राजाभाऊ बाणखेलेंवरच दिसतो.
मग तुम्हाला सांग, हा मग रोष नाही, मी नाराजी का सांगतो का, त्याला कारण आहे. आत्ता दोन दिवसापूर्वी आम्ही मुंबईला गेलो, मंचरला गेलो होतो आम्ही, माझा मित्र सचिन बोला, पण आम्ही गेलो मंचरमध्ये, म्हणलो काय राजाभाऊ जय maharashtra. राजाभाऊ उकाडले, काय तुला कळत नाही त्या, म्हणजे थोडक्यात काय ते मेळाव्यात बी जे बोललो ते त्यांना राग आला, राग आला तर त्याच्या तू काय पक्ष वाढायचं सोडून तुम्ही हे करता, ते दिवस घ्यायचं तुम्ही विरोध केला वगैरे. आत्ता
आता तुमच्यातच जर मतभेद झाले, इच्छुकांच्या यादीत तुमचं नाव होतं, राजाभाऊंचं आहे, सुरेश भाऊंचं आहे, सुरेखाताईंचं आहे, जर तुमच्याकडे चार चार पाच पाच जर इच्छुक असतील, तुमच्यातच जर मतभेद असतील आणि जर समोरून एकच इच्छुक असेल आणि त्यांना एकमुखी जर त्यांच्या पक्षांचा पाठिंबा असेल तर मग आता हे तुम्ही मातोश्रीवर पण जाऊन हे सीटासाठी दावा कसा करणार?
हम्म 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 हां मग आता जवळजवळ चार पाच इच्छुक आहेत त्या मीटिंगमध्ये बरेच जण म्हणले इच्छुक आहे, मी सुद्धा इच्छुक आहे असं म्हणलो, कारण का आमच्या पश्चिम भागात भागावर विधानसभेला कोणालाही आत्तापर्यंत तिकीट मिळालं नाही. मी पण निष्ठावान शिवसैनिक शिवसैनिक बरेच वर्ष काम केले, इच्छा असणं काय हरकत नाही. तर ते असं झालं, ते इच्छुक म्हणले कोण
तुमच्यातले दोन इच्छुक आहेत, म्हणजे जे ग्रामपंचायतीला पण पराभूत झालेले आहेत पण इच्छुक आहेत.
हा मग तुम्ही आता हा विषय काढलाय, बरं झालं काढला, तर मी सांगतो आत्ता ह्या घोडेगाव ग्रामपंचायतमध्ये बावीसला मी आमच्या सचिन बाबा आहेर आहेत, त्यांनी वरिष्ठांनी सांगितलं ह्या गद्दार गटाची शिंदे गटाची तुम्ही काही युती करायची नाही. दोन तीन ऑप्शन दिले आणि त्याप्रमाणे आम्ही लढलो. तर आमचे बरेचसे उमेदवार हे शिंदे गटात हे जे म्हणतात ते पूर्वशी, त्यांनी आम्हाला त्या उमेदवारांना पळून ने किंवा काही करा असं असं केलं. मग मी स्वतः वार्ड नंबर एकमध्ये उभा राहिलो, वार्ड नंबर दोनमध्ये फॉर्म भरून ठेवला नुसता. तर आमच्या एक मना नंबरमध्ये तिरंगी लढत झाली आणि एक आमच्यातलाच एक व्यक्ती होता, त्याला शिंदे गटाने त्यांच्या पॅनलमध्ये घेतलं, पैसे दिले आणि नंदू बोराडे पडला पाहिजे या हिशोबाने त्याला मुद्दा. मग तिरंगी लढत झाली, जो निवडून आला त्याला तीनशे साठ का काय मतं पडली, मला एकशे मला एकशे साठ मतं पडली आणि त्या समोरच्या मध्ये काय पडली असेल, मी एकशे साठमध्ये हे का उल्लेख करतोय, तसंच एखादा म्हणणार अरे हा ग्रामपंचायताने निवडून निवडून आला आणि हा काय विधानसभेला इच्छुक राहतोय, बरोबर बरोबर आहे ना. मग मला हे म्हणायचं आमची ती मतं पडली होती एकशे मला साठ, एकूण मतं झाली साडेसहाशे, सहाशे साडे काय असेल, मग तुम्ही टक्के काढा, वीस एक टक्के पडले असतील मला. मग आता ह्या विधानसभेला जवळजवळ अडीच दोन दीड एक लाख मतदान होतं. मग तुम्ही म्हणले ग्रामपंचायतला पण याला समजा हे होत नाही, हे विधानसभेचं मत असं मला म्हणू शकतात ना. मग मला काय म्हणायचं, आमचे राजाभाऊ उभे होते त्यांना साठ हजार पडले, ठीक आहे काय असेल ते, ते कोणची काय हा विषय वेगळा आहे. आमचे सुरेश भाऊ पण दोन हजार नऊला बंडखोर म्हणून उभे राहिले होते, तर त्यांना काहीतरी
पन्नास सहाशे एकोण एकोणपन्नास
सहाशे एकोणपन्नास का काय मतं पडली होती, त्याच्यात जवळजवळ दहा बारा उमेदवार होते, अपक्ष होते. आमचे इथले भास्कर गोलप होते, त्यांना हजार आहे, परत बी एस पीचा आहे त्याला चौदाशे किंवा काय काय, मग त्यांना सहाशे एकोणपन्नास मतं पडली, ठीक आहे. याचा अर्थ का त्यांनी विधानसभा मागायची नाही असं होत नाही, म्हणूनच मी माझं पण उदाहरण सांगितलं.
हा पण आता चारही पाचही जेवढे इच्छुक पाहिले, काहींनी विधानसभा लढवलेली आहे, तिथलचा ते रिझल्ट तुमच्या समोर आहे, काहींना अजून तो अनुभवही नाहीये.
हम्म. हम्म.
मग या दृष्टीने जर तुम्हाला देवदत्त निकम एक सक्षम पर्याय जर तालुक्याला दिसत असेल
हां
तर मग शिवसैनिकांची नक्की अडचण काय?
हां मग बरं झालं विचारलं. आता हे देवदत्त निकम जे आता इच्छुक आहेत त्यांचा माझा एवढा काही परिचय नव्हता.
हां हां
आता ह्या निवडणुकीच्या यांनी त्यांचा माझा परिचय आला, त्यांचा स्वभाव कसा आहे काय कसं आपल्याला विषय नाही, काम करतोय माणूस. आम्ही स्वतः गावामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांच्या संगती गेलो, कार्यकर्ते जमावणे वगैरे वगैरे होते, बरोबर. आणि मग चर्चा अशी झाली होती का देवदत्त निकम आता लोकसभेच्या निवडणुकीत त्यांची आमदारकीची तयारी करून घेते, बरोबर, अशी चर्चा झाली,
आता तर तालुकाही पाहत होता तसंच दिसत होतं, त्याच्यात काही वेगळा विषय नाही काही.
बरोबर. हां, आणि मग मला हे म्हणायचं आहे, आमची शिवसेनेला मला तिकीट पाहिजे, बरोबर, मग पक्ष संघटना मजबूत पाहिजे का नाही? मग हा विधानसभेच्या निवडणुकीचा हा चान्स होता इच्छुकांना, तर तुम्ही प्रत्येक गावात जायचं आणि तिथं आपले कार्यकर्ते घ्यायचे, प्रचार करायचा, सगळं करायचं. मग हा चान्स का दवडला इच्छुकांनी दोघांनी ह्या?
पक्ष संघटना मजबूत आहे का नाही, कुठं कार्यकर्ता त्या उपयोगाला आपला पदाधिकारी आहे का नाही, तिकडं बेचाळीस गावात ते आहे का नाही, काय आहे? कधी मला दिसले नाही प्रचार करताना. आणि अशी विधानसभा मागायची संघटना मजबूत पाहिजे ना. वरिष्ठ पण तेच म्हणतात ना, तुमचं काहीच नाही संघटनेचं, कसं काय करायचं. आणि उलट आम्हाला म्हणायचं तुमच्या तिथं पक्ष तुम्ही वाढवला नाही, पक्षाचं नुकसान करते, असं मला म्हणायचं. मग मला म्हणजे घोडेगाववाल्यांना म्हणायचं. मग असं होतं ना, चुकीचं नाही.
म्हणजे तुमची भूमिका सरळ सरळ देवदत्त निकम यांच्या बाजूने सॉफ्ट दिसती.
हे बघा, देवदत्त निकम यांच्या दृष्टीने एक कार्यकर्ता म्हणून तो देवदत्त निकम चांगला माणूस आहे. कार्यकर्ता ॲज अ कार्यकर्ता, कार्यकर्त्यांना विचारणारा, प्रत्येक गावची जाण, बूथचं हे सगळे वेळ देणारा, हे हे ठीक आहे. पण सक्षम उमेदवार पाहिजे. आता ज्या शिवसैनिकाला तालुक्यातल्या लोकांना असं वाटते बदल झाला पाहिजे, आणि बदल झाला पाहिजे त्याच्यासाठी कोण पाहिजे? सक्षम उमेदवार पाहिजे. मग सक्षम उमेदवार कोण दिसतोय आता सगळ्यांना, हे मी सांगायची गरज नाही. लागेल तुम्ही सर्वे करा, ते ह्या ठिकाणमधला कोण सक्षम वाटते किंवा काय असं करू शकता, तसं काय नाही. म्हणजे असं आहे ना, मग आपण खरी बाजू मांडणं याचा अर्थ काय, त्यांचं लय हे करतोय किंवा काय करतोय असं काय नाही होत. चांगलाच माणूस आहे, काम चांगलं आहे त्यांचं.
त्यांना तुमचा पाठिंबा राहील थोडक्यात.
हां, पक्षाने हे बघा, पक्षाने आदेश दिला, आता महाविकास आघाडी झाली बरोबर, मग महाविकास आमचे पक्षप्रमुख यांनी ठरवलं ही जागा आंबेगावची समजा तुतारीला द्यायची किंवा मशालीला द्यायची, पण उमेदवार समजा समजा देवदत्त निकम दिला तर आम्ही आदेश मातोश्रीचा मानणार. उद्या जर वरून सांगितलं श आपले सुरेश भाऊ भोर त्यांना दिली तरी आम्ही करणार जोमाने काम, आपले राजाभाऊ बाणखेलेला दिली तर आम्ही जोमानेच काम करणार. आम्ही आदेश पाळणार, यांच्या कोणच्या बोलण्यात भूल थापलना आम्ही अजिबात बळी पाडणार नाही.
म्हणजे आदेश तुम्ही मातोश्रीचा पाळणार, परंतु तुमची तसं विचारलं तर पसंती देवदत्त निकम यांना आहे.
एक कार्यकर्ता म्हणून हाय.
तुमच्या शिवसेना नेत्यांपेक्षा शरद पवार गटाच्या नेत्यांना तुमची पसंती जाते.
नाही नाही असं म्हणलं ते बघा, मला काय म्हणायचं याचा अर्थ असा कुणी काढू शकतो बा. आता तुम्ही विचारलं बा कार्यकर्ता कसा आहे किंवा काय कसा आहे, ठीक आहे, पसंती हा भाग वेगळा झाला, पण आदेश सुरेश भाऊचा आला तो सुरेश भाऊ
आदेश तुमच्यासाठी मातोश्रीचाच अंतिम असणार, पण एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला ह्या दोघांपेक्षाही उजवा तुम्हाला देवदत्त निकम दिसत आहेत.
हा मातोश्री. कार्यकर्ता म्हणून कार्य हा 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 उजवा उजवा म्हणा, पसंती म्हणण्यापेक्षा समजा उजवा उजवा शब्द म्हणू शकता.
उजवा
पसंती याचा अर्थ निवड होती, निवड नाही, उजवा. आपण म्हणतो ना तीन जण आहेत, कोण प्रत्येक गावात जाते, कोणाकोणाची ओळख आहे, काय काय करते, कसं काय करतो, नियोजन कसं करते.
हा. हम्म.
हे बघा, प्रामाणिक कार्यकर्ते, नियोजन करणारा आणि उमेदवार, हे तीन फॅक्टर निवडणुकीत महत्वाचे आहेत. मग याच्यातले फॅक्टरमध्ये बघा ना, दोन तर उमेदवार पण बसतातच ना.
हे होते घोडेगावचे शहर प्रमुख नंदकुमार बोराडे. यांना यांच्याही नेत्यांपेक्षा महाविकास आघाडीतील शरद पवार गटाचे देवदत्त निकम उजवे वाटतायत.
मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेला जो राडा होता, त्याच्यानंतर तीन दिवसानंतर त्या दिवशी जो झालेला राडा होता तो एक त्यावेळची एक उद्विग्न प्रतिक्रिया होती शिवसैनिकांची. पण त्याच्यानंतर ते तीन चार दिवसानंतर एक शांत वातावरण शांत निवळल्यानंतर शिवसेना पदाधिकाऱ्यांचा जो गोरक्ष टेकडीवर जो मेळावा झाला होता अवसरी फाट्यावर, त्या मेळाव्यात जे राजाभाऊ बाणखेले यांनी देवदत्त निकम यांच्यावर टीका केली ही कुठेतरी शंभर टक्के चुकली आहे. कारण उद्या ही जागा जरी शिवसेना उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जरी आली तरी त्यांनी निकमांना नाराज केले, किंवा ही जागा शरद पवार गटाला गेली तर त्यांचे उमेदवार हे देवदत्त निकमच असतील, त्यांचा प्रचार करावा लागेल. म्हणजे राजाभाऊंची देवदत्त निकम यांच्यावर टीका करणं हे यांच्या म्हणण्यानुसार क विरोधी गटालाच फायदा करून देण्यासारखं झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल त्यांची नाराजी अजून जास्त आहे. तुम्ही पाहत राहा.